नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. आज परळी येथे शरद पवार गटाचे नेते राजाभाऊ फड यांनी पत्रकार परिषद घेऊन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केलेले आहेत. नेमकं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन काय आरोप केले आहेत पाहूया.
आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण हे होतं की पालकमंत्र्यांना अशी टीका केली की एकाच कुटुंबातून तीन तीन लोक तिकीट मागतायत आणि एका उमेदवाराचं तिकीट कटलं तर त्यांच्या चौकातल्या ऑफिसचे पवार साहेबांचे पोस्टर फाडले आणि त्यांच्यावर शाई टाकली, तर तो पोस्टर फाडणारा आणि शाई टाकणारा हा पालकमंत्र्याचाच कार्यकर्ता होता. त्याचे मी आज पुरावे सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला दिले आहेत. आणि जो ज्याने शाई फेकली, ज्याने पोस्टर फाडले, तो पालकमंत्र्याच रस्त्याला कट होता.
तुम्ही पालकमंत्र्यांवर आरोप केलेले आहेत, काय सांगाल?
या ठिकाणी
पालकमंत्र्यावर आरोप करायचा स्पष्ट तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पालकमंत्री वागतात तसं सर्व घरातच त्यांना पाहिजे, जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकी, नगरपालिका, त्यांना सर्व त्यांना स्वतःला पाहिजे. त्यासाठी आरोप करण्याचा पण जी समोरची स्थिती आहे, परिस्थिती, वस्तुस्थिती जी आहे ती मी मीडियासमोर मांडली.
या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग होतोय असं तुम्हाला वाटतं?
सत्तेचा शंभर टक्के दुरुपयोग ह्या बीड जिल्हा आणि परळी मतदारसंघात होतोय, हे तुम्हाला वारंवार मी दाखवलेलं आहे, पेपरवर दाखवले. भ्रष्टाचार, पीक विमा न देणं, अनुदान खाणं, व्यापाऱ्याला त्रास देणं, या परळीतल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करणं, हे अतिशय पालकमंत्री त्रास ह्या मतदारसंघात वाढलेला आहे. त्यांनी स्वतः या एवढा विचार करून त्यांना स्वतः निवडणुकीतून माघार घ्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
पीक विम्यासंदर्भात आपण भाष्य केलं, नेमकं काय आहे पीक विम्याचं भ्रष्टाचार?
पीक विम्याचा विषय असा आहे की पीक विमे देवस्थानच्या जागेवर भरले गेले, इनामी जमिनीवर भरले गेले, एकाची जमीन आणि दुसऱ्याच्या नावावर विमे भरले गेले. या पीक विम्यामध्ये तीनशे साडेतीनशे कोटीचा घोटाळा या पालकमंत्र्यांनी बीड जिल्ह्यामध्ये केलेला आहे आणि ह्या सिद्ध झाले. नागपूरच्या खंडपीठात याचिका सुद्धा दाखल झालेली की पालकमंत्र्यांनी पीक विम्यामध्ये तीनशे साडेतीनशे कोटीचा घोटाळा केला.
पालकमंत्र्याच्या गाडीने अपघात झालाय, तुम्ही आज पुरावे दिलेले आहेत, याआधी आपण काय नाही
याआधी सुद्धा मी पेपरला बातम्या दिलत्या, याआधी सुद्धा मी चौकशी करावं म्हणून सीबीआयला मागणी केली आहे की ये चार वाजताची घटना घडली ती कोणाच्या गाडीने घडली, ती गाडी कोण चालवत होतं, याची चौकशी करण्याची मागणी केली मी.
परळी नगरपालिका सध्या भ्रष्टाचाराचं पुरण झालं असं तुम्ही काय दिवसांनी काही तुम्ही पुरावे दिले होते, नेमकं काय आहे प्रकरण?
परळी नगरपालिकेमध्ये साडेचारशे कोटीचा भ्रष्टाचार झाला, मी अगोदर पुरावे दिले, त्याचं पिटिशन मी पण केलंय मी. तर मी याच परळीच्या जनतेला आता उद्याच्याला जसे नगरपालिका इलेक्शन लागतील त्यास आमचा पक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस परळीची नगरपालिका ताकदीने लढेल आणि त्या टायमाला यांच्या भ्रष्टाचार सगळे करून आम्ही एक त्याची श्वेतपत्रिका काढून ज्यांना भ्रष्टाचार केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम करू.
उद्या आता इलेक्शन आहे, त्याच्या अनुषंगाने काय सांगाल मतदारांना?
उद्या इलेक्शन आहे, आम्ही आमचं काम पक्षाचं करतोय. आम्ही भेटीगाठीवर भर दिलेला आहे. प्रत्येकाचे काम वेगळे आहेत, उमेदवार गावगाव जाऊन फिरतायत, मी स्वतः भेटी घेत आहे, सर्व मतदार चर्चा करीत आहेत, परळीमध्ये आम्ही करतोय. सगळी आमची यंत्रणा सज्ज आहे, बूथ योजना हे ते आम्ही सगळं केलेलं आहे. उद्या वीस तारखेला मतदान घे- घेण्यासाठी आम्ही तयार आहे.
सध्या परळीमध्ये चर्चा आहे की शरद पवार गटामध्ये दोन गट झालेले आहेत असं.
अनेक पक्षामध्ये अनेक गट असतात, पण ते एकदा निवडणूक झाली लागली, एकदा एकाला उमेदवारी मिळाली की सगळे गट एकत्र होऊन काम करत असतात. भाजपमध्ये दोन गट आहेत, अजित पवारच्या पक्षामध्ये दोन तीन गट आहेत, तर पवार साहेबाच्या पवार साहेबाच्या पक्षात दोनच आहेत, दुसरीकडे चार चार पाच पाच आहेत.